Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मनमाड-येवला रोडवरील कसारखेडा शिवारात हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीच्या इंधनानं भरलेल्या टँकरचा व कंटेनरचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही वाहनांचे चालक गंभीर जखमी झालेत. अपघातानंतर इंधन टँकर रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात कोसळला. टँकरमध्ये मोठ्या प्रमाणावर पेट्रोल व डिझेलसारखे ज्वलनशील पदार्थ असल्यानं परिस्थिती गंभीर बनली होती. अपघाताच्या ठिकाणी संभाव्य धोका ओळखून पोलिसांनी तात्काळ दोन्ही बाजूची वाहतूक रोखली. त्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली. घटनेची माहिती मिळताच हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीचे आपत्कालीन विभागाचे अधिकारी, मनमाड पोलीस तसेच अग्निशामक दलाच्या टीमनं घटनास्थळी धाव घेतली. परिस्थिती हाताळण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू करण्यात आले. अपघातग्रस्त टँकरमधील इंधन सुरक्षितपणे दुसऱ्या वाहनात भरण्याचं काम त्वरित सुरू करण्यात आले. या कामासाठी विशेष पथक तैनात करण्यात आले होते. सुदैवानं अपघातामुळे मोठी दुर्घटना टळली असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यात यश आलंय. दोन्ही बाजूची वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांनी ठिकठिकाणी बंदोबस्त ठेवलाय. अपघातामुळे परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. मात्र अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार लवकरच परिस्थिती पूर्ववत होईल. या अपघातामागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, परंतु पोलीस पुढील तपास करत आहेत. अपघातात जखमी झालेल्या दोन्हीही चालकांना तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ही घटना इंधन वाहतुकीसाठी असलेल्या सुरक्षेच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह उभे करते. स्थानिक प्रशासनानं यापुढे अशा घटना टाळण्यासाठी योग्य ती पावलं उचलावीत, अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होतीये. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मनमाड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.